श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपण आपल्या आराध्याची, देवतांची, संतांची पूजा करतो. ती आपण देवासाठी नाही करत किंवा दुसऱ्यावर उपकार किंवा त्या देवावरच उपकार की देवा मी तुमची सेवा करतोय म्हणजे माझं हे असं काम करा, तसं काम करा, त्याच्यासाठी आपण ही सेवा नाही करत. तर सेवा जी आपण करतो ती आपल्या मनशांतीसाठी आपण करत असतो. आजच्या धकाधकीच्या जीवनात देवाची द्वारी उभे राहायला 2 क्षण सुद्धा आपल्याकडे वेळ नाहीये किंवा ती सवड सुद्धा आपल्याला मिळत नाही. मग अशा वेळेला मनाला रुखरुख लागून राहते की आपल्या आयुष्यात तर एवढे प्रश्न आहेत, दुःख आहे, मुलं ऐकत नाही, नवरा बायकोचे वादविवाद आहेत, घरामध्ये आजारपण आहे, मुलाला नोकरी लागत नाही, मिस्टरांचा व्यवसाय चालत नाही, घरात पैसा येतो पण तो टिकत नाही, बाहेरील बाधा आहे, हा प्रश्न, तो प्रश्न, तो प्रश्न. आयुष्य म्हटलं की बघा सुख दुःख किंवा चांगले दिवस वाईट दिवस हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आलेच आणि ते येणारच, कारण हा एक आपल्या आयुष्याचा भाग आहे. फक्त आनंद आनंद सुख सुख असेल तर आपल्याला माणसांची माणसाला किंमत कळणार नाही किंवा त्या देवाचीही किंमत राहणार नाही. हे सुख दुःख, चांगले दिवस वाईट दिवस असतात म्हणून तरी आपण नाते जपतो किंवा इतर माणसांना मान सन्मान जो आपण म्हणतो, माणुसकी जी आहे ती आपण जपतो किंवा देवाला जे आहे ते आपण मानतो. हे जर नसेल तर कसं आयुष्य असलं असतं आणि लोकांनी कोणाची किंमत ठेवली असती का? माणुसकी तर सोडाच, पण हैवानापेक्षाही जास्त मनुष्याचं वागणं झालं असतं, याचा आपण विचारही करू शकत नाही. तर हे जे सगळे प्रश्न आहेत हे सुटावेत, यातून बाहेर निघण्याचा मार्ग आपल्याला मिळावा, यासाठी आठवड्यातून एक दिवस फक्त गुरुवारी श्री संत गजानन महाराज यांची सेवा साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता दिवसभर तुम्हाला वेळ नाहीये, दिवसभर तुम्ही घरी नाही आहात किंवा लहान मुलं आहेत त्यामुळे तुम्हाला दिवसभर वेळ मिळत नाही, घरामध्ये मोठी मंडळी आहेत, येणार जाणार खूप आहेत त्यामुळे तुम्हाला वेळ मिळत नाही. तर अगदी संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते तर त्यावेळेला फक्त गुरुवारच नाही दररोज सुद्धा तुम्ही या सेवा करू शकता. पण बऱ्याच जणांना काय असतं की दररोज आम्हाला सेवा करणं शक्य नाहीये म्हणून गुरुवारी. आता गुरुवारीच का? कारण गुरुवार हा आपल्या गुरूंचा दिवस आहे, गुरूंचा वार समजला जातो आणि संत श्री गजानन महाराज यांना आपण आपले गुरु मानतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देवाजवळ दिवा लावला, अगरबत्ती लावली की त्या वेळेला तुम्ही ही जी सेवा आहे ती करू शकता. ती म्हणजे गजानन बावन्नीचं तुम्ही पठण करू शकता. एक वेळा तुम्ही गजानन बावन्नीचं पठण करू शकता किंवा 11 असेल, 21 असेल, तुमच्या वेळेनुसार किंवा तुमचं मन तुम्हाला जे सांगतं की मला एवढा वेळा हे वाचन करायचं आहे तेवढ्या वेळा तुम्ही वाचन करू शकता. असं कोणतंही बंधन नाही. अगदी कमीत कमी एक वेळा जरी तुम्ही केलं वाचन गजानन बावन्नीचं आणि गजानन महाराजांना अगदी अंतकरणापासून तुम्ही हाक मारली तर नक्कीच महाराज तुमच्या हाकेला प्रतिसाद देतील. तर ही आहे साधी सोपी पहिली सेवा. ताई, दादा, मुलं, मुली अगदी प्रत्येक जण ही जी सेवा आहे ती करू शकता. गजानन बावन्नीचं पुस्तक जे आहे तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे ग्रंथ भांडार असेल, देवांच्या धार्मिक पुस्तकांचं दुकान असेल तिथे तुम्हाला इझिली हे मिळून जाईल आणि खूप काही महाग नाही, अगदी छोटंसं हे पुस्तक असतं. तर पहिली सेवा झाली गजानन बावन्नीचं आपल्याला पठण करायचं आहे. आणि तुम्हाला हवं असेल एखादी इच्छा, मनोकामना, तर त्यासाठी संकल्पयुक्त तुम्ही 11 गुरुवार, 21 गुरुवार किंवा तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून 21 दिवस, 41 दिवस सुद्धा याचं पठण संकल्पयुक्त करू शकता. नक्कीच तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. त्याच्यानंतरची दुसरी सेवा म्हणजे गुरुवारच्या दिवशी गणगण गणात बोते गणगण गणात बोते हा जो गजानन महाराजांचा मंत्र आहे तर या मंत्राचा नियमितपणे प्रत्येक गुरुवारी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि या मंत्राचा तुम्ही जप करायचा. फक्त हे नामस्मरण जरी तुम्ही केलं तर तुम्हाला गजानन महाराजांचे खूप छान आणि दिव्य असे अनुभव यायला सुरुवात होईल आणि तुमची जीही कोणती इच्छा आहे, मनोकामना आहे किंवा कितीही संकट आहेत, अडचणी आहेत, त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला मिळेल. तुमच्याकडे माळ नसेल तर तुम्ही टायमिंग लावा मोबाईलवर, अर्धा तास, 20 मिनटं, 1 तास, तुम्हाला जेवढा वेळ करणं शक्य आहे तेवढा वेळाचा टायमिंग लावा आणि या मंत्राचा जप करा. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की आमच्याकडे माळ नाहीये, मग हे ऑप्शन तुम्ही करू शकता. बरं, हेही अलार्मचं तुम्हाला शक्य नाहीये, 2 अगरबत्ती लावा, ती अगरबत्ती लावल्यापासून ती संपेपर्यंत गणगण गणात बोते गणगण गणात बोते या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. म्हणजे बघा, सेवा करायची म्हटलं तर ऑप्शन कसाही काढता येतो, पण ते मनामध्ये असणं गरजेचं आहे की मला सेवा करायची आहे आणि त्या महाराजांवर विश्वास असणं गरजेचं आहे की मला हा हा प्रश्न आहे आणि मी ही सेवा केल्यानंतर मी महाराजांना शरण आलेली आहे तर 100% माझा हा प्रश्न सुटणार आहे. हा विश्वास आपल्या मनामध्ये असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरची तिसरी सेवा म्हणजे प्रत्येक गुरुवारी तुम्ही श्री गजानन विजय या ग्रंथाचं पारायण करू शकता. अतिशय प्रभावशाली, कितीही अडचणी असू द्या, कितीही संकट दुःख असू द्या, तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण होण्यासाठी हा जो गजानन विजय ग्रंथ आहे याच्यापेक्षा दुसरी मोठी सेवा असू शकत नाही. प्रत्येक गुरुवार गुरुवार तुम्ही याचं पारायण करू शकता. खूप काही वेळ लागत नाही, अतिशय साधी सोपी भाषा आणि जसं जसं तुम्ही अध्याय वाचत जाल तशी तसं तुमची महाराजांवरील जी श्रद्धा आहे किंवा सेवा करण्याची जी ओढ आहे ती वाढत जाईल आणि तुम्हाला असं वाटेल की कधीच माझं हे जे पारायण आहे ते थांबू नये किंवा संपू नये, एवढं छान तुम्हाला हे पारायण करताना वाटेल. त्याच्यामुळे प्रत्येक गुरुवार गुरुवार श्री गजानन विजय या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. हा ग्रंथ सुद्धा तुम्हाला ग्रंथ भांडारमध्ये जिथे धार्मिक पुस्तकं वगैरे मिळतात तिथे मिळून जाईल. त्याच्यानंतरची पुढची सेवा म्हणजे तुम्ही गजानन महाराजांचे पिठलं भाकरीचे गुरुवार जे आहेत ते तुम्ही करू शकता. कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता आणि पिठलं भाकरीचे गुरुवार जे आहेत ते संकल्पयुक्त तुम्ही करू शकता. गजानन महाराजांचे पिठलं भाकरीचे गुरुवार कसे करायचे याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि त्या पद्धतीने हे जे उपवास आहेत गजानन महाराजांचे जे गुरुवार आहेत पिठलं भाकरीचे ते तुम्ही करू शकता. आणि त्यानंतरची सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे यापैकी तुम्हाला काहीच करणं शक्य नाहीये तर अगदी तुमच्या देवघरामध्ये जी गजानन महाराजांची मूर्ती असेल त्या मूर्तीवर गुरुवारच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना तुम्ही गणगण गणात बोते गणगण गणात बोते हा मंत्र म्हणत म्हणत अभिषेक करू शकता. महाराजांना देवघरामध्ये त्यांचं जिथे स्थान आहे तिथे त्यांना स्थानापन्न, त्यांना आसन देऊ शकता. आणि त्यानंतर जो काही तुम्हाला काही गोडाचा नैवेद्य बनवणं शक्य होईल तर गोडाचा नैवेद्य बनवून महाराजांना तुम्हाला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि महाराजांची आरती करायची आहे. आणि कमीत कमी बोटावर मोजण्या इतकं अगदी 11 वेळेस असेल, 21 वेळेस असेल किंवा मोजू सुद्धा नका, अगदी महाराजांकडे बघा हात जोडून त्या गणगण गणात बोते जो मंत्र आहे याचा तुम्ही नामजप करू शकता. ही अतिशय साधी सोपी सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. आणि याही पेक्षा साधी सोपी सेवा म्हणजे तुमच्या घराच्या आजूबाजूला जर जिथे कुठे गजानन महाराजांचं मंदिर असेल तर प्रत्येक गुरुवार गुरुवार अगदी तुम्ही तिथे त्या मंदिरामध्ये जा आणि महाराजांसमोर जाऊन तुम्ही तिथे नतमस्तक व्हा. तुमच्या ज्या काही समस्या असतील, प्रॉब्लेम्स असतील ते महाराजांना सांगा आणि संकल्पयुक्त 11 गुरुवार, 21 गुरुवार किंवा गुरुवारपासून 21 दिवस, 51 दिवस दररोज त्या मठामध्ये, त्या मंदिरामध्ये जा आणि महाराजांचं तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्या. जी आरती असते त्या आरतीला त्या मंदिरामध्ये उपस्थित राहा. आता यापेक्षा साधी आणि सोपी कोणतीच सेवा असू शकत नाही. एवढ्या साऱ्या सेवा सांगितल्या आहेत, यापैकी जी कोणती सेवा तुम्हाला शक्य असेल किंवा तुम्हाला वाटेल की हो मी ही सेवा कंटिन्युअसली करू शकते तर नक्कीच ती सेवा जी आहे ती प्रत्येक गुरुवार गुरुवार तुम्ही करायला सुरू करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती चमत्कारिकरित्या बदल होतात. प्रत्येक प्रश्न, संकट, अडचणी ज्या आहेत त्या कशा सुटत जातील, कसे तुम्हाला मार्ग मिळत जातील हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं, या सेवेने तुमचं जे गुरु पाठबळ आहे ते मजबूत व्हायला सुरुवात होईल. आणि जेव्हा गुरु पाठबळ आपलं मजबूत होतं तेव्हा कितीही मोठे संकट येऊ द्या, अडचणी येऊ द्या, त्याला आपण घाबरत नाही. आणि कितीही आपण म्हणतो की सगळे ग्रह निगेटिव्ह असू द्या, आयुष्यामध्ये सक्सेस हे 100% तुम्हाला मिळेल. कारण गुरूंची कृपा, गुरूंचा आशीर्वाद हे आपल्या प्रत्येकाला असणं तितकंच गरजेचं आहे. गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे, की जेव्हा देव आपल्यावर कोपतात तेव्हा आपले गुरु आपलं रक्षण करतात, ते आपले गुरु आपल्याला मार्ग दाखवतात. पण जेव्हा आपले गुरु आपल्यावर कोपतात त्यावेळेला देवसुद्धा काही करू शकत नाही. एवढं गुरूंचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आहे. त्यामुळे दररोज जरी शक्य नसेल तर गुरुवार गुरुवार ह्या ज्या श्री संत गजानन महाराजांच्या सेवा आहेत त्या करायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ.